समान काम समान वेतन, सर्वांना हवी एकच पेन्शन असा नारा देत एकच मिशन जुनी पेन्शन अशी घोषणा देऊन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने जुन्या पेन्शनची मागणी करत त्या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आता पुन्हा एकदा आंदोलन करण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगानेच आता सोलापूर जिल्ह्यातील शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांच्या वतीने येत्या रविवारी 28 जुलै 2024 रोजी सोलापूर येथे भव्य अशा आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सोबतच जिल्हा परिषद आवारामध्ये धरणे आंदोलनही करण्यात येणार आहे. एकूणच सध्या पुन्हा एकदा जुनी पेन्शन मागणीचा मुद्दा हा चव्हाट्यावर आलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने 1 नोव्हेंबर 2005 नंतर नोकरीत लागलेल्या कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनची मागणी केली जात आहे. मात्र त्यांच्या या मागणीकडे त्यांच्या अपेक्षेनुसार लक्ष दिले जात नाही, किंबहुना या मागणीची दखल घेतली जात नसल्यामुळे सदरचे कर्मचारी हे काहीसे नाराज आणि काहीसे आक्रमक झाल्याचे हे दृश्य सध्या दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवरच पुन्हा एकदा शासनाचे जुन्या पेन्शनच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचा इशारा देऊन आक्रोश मोर्चा आणि धरणे आंदोलन सोलापूर या ठिकाणी आता करण्यात येणार आहे. 1982ची जुनी पेन्शन योजना सरसकट सर्व कर्मचाऱ्यांना लागू व्हावी अशी मागणी प्रामुख्याने जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने सातत्याने करण्यात येत आहे. या मागणीसाठी नागपूर अधिवेशन असेल, मुंबई असेल, या ठिकाणी जुनी पेन्शनच्या शिलेदारांनी सातत्याने वेगवेगळी आंदोलने केलेली आहेत. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहून या कर्मचाऱ्यांनी आपल्या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र आतापर्यंत त्यांच्या मागणीची म्हणावी अशी दखल कोणीही घेतली नसल्यामुळे हे कर्मचारी आता अधिक आक्रमक झाल्याचेही दिसून येऊ लागले आहे. आता 28 जुलै रोजी सोलापूर येथे जुनी पेन्शनच्या मागणीसाठी पुन्हा एकदा एका आक्रोश मोर्चाचं आयोजन जुनी पेन्शन संघटनेच्या समन्वयातून होत असून त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातील कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत असे संघटनेच्या वतीने सांगण्यात येत आहे. 1982ची पेन्शन योजनाच लागू व्हावी, DCPS असेल, NPS असेल, GPS असेल, अशा ज्या वेगवेगळ्या नावाखाली इतर योजना लागू करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे, त्यास जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने तीव्र असा विरोध केला जात आहे. इतर योजना आम्हाला कोणत्याही नकोत, आम्हाला जुनी पेन्शनच हवी अशी मागणी प्रामुख्याने त्यांच्याकडून केली जात आहे. कर्मचारी एकच काम करत असताना, समान काम असतानाही त्यांच्या पेन्शनमध्ये असा फरक का, असा सवालही या जुनी पेन्शन संघटनेच्या सदस्यांकडून सातत्यानं उपस्थित केला जात आहे. जुनी पेन्शन संघटनेचा मुद्दा हा सातत्याने चव्हाट्यावर येत आहे, मात्र त्याबाबत अपेक्षित असे परिणाम दिसून येत नाहीत, किंबहुना कर्मचाऱ्यांना जे शासनाकडून अपेक्षित आहे ते निर्णय होताना दिसून येत नाहीत. त्यामुळेच सातत्याने जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने आंदोलने उभारली जात आहेत. आता पुन्हा एकदा जुनी पेन्शन संघटना आपल्या जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी रंगणात उतरत आहे. त्यांच्या लढाईला पुन्हा एकदा सुरुवात होत आहे आणि या माध्यमातून आता आगामी काळातील ज्या निवडणुका असतील त्या निवडणुकांमध्येही जुनी पेन्शनचा मुद्दा दखलपात्र होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. एकूणच जुनी पेन्शन संघटना जी मागणी करत आहे की 1982ची जुनी पेन्शन योजनाच आम्हाला लागू व्हावी, इतर कोणत्याही योजना आम्हाला नकोत, याबाबत आपली मते नेमकी काय आहेत ती या ठिकाणी नक्की नोंदवा.